छत्रपती शिवाजी पार्क मधील धुळीच्या साम्राज्यामुळे परिसरातले नागरिक त्रस्त आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळानं मैदानातील लाल माती काढायला सांगून सुद्धा मुंबई महापालिकेनं ही माती काढलेली नाहीये आणि त्यामुळे परिसरातील नागरिकांनी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. यावरच शिवाजी पार्क मधील रहिवाशांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी, पाहूयात.
धुळीमुळे आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना, सिनियर सिटीजनना, बालकांना, पालकांना, सगळ्या लोकांना इनहेलर घ्यावे लागत आहेत, पंप घ्यावे लागत आहेत, सतत डॉक्टरकडे जावं लागतं आहे, औषधोपचार करावे लागत आहेत. परंतु ह्या शासनाला ही धूळ करण्यासाठी काही वाटत नाही. या इकडे मिटिंग्स व्हाव्यात मैदानामध्ये म्हणून सगळे पुढारी प्रयत्न करत असतात, झटत असतात. मिटिंग संपल्यानंतर मैदानासाठी कोणाला विचार करावा असं वाटत नाही. म्हणून आम्ही या वेळेला बहिष्कार करण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही बहिष्कार करणार मतदानावरती.
ओव्हरऑल पार्काची जी सिच्युएशन आहे त्यामुळे एवढे dust particles, red soil dust ही नॉर्मल कॉन्क्रीटपेक्षा जास्ती उडते आणि जास्ती फ्लोट राहते, त्याचं एक स्पेसिफिकेशन असतं. त्यामुळे respiratory situations like health hazards like asthma, bronchitis, allergy हे पार्काच्या खूप साऱ्या रेसिडेंट्सला झालेले आहेत. माझ्या मिसेसला पण झालेलं आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये, रिलेटिव्समध्ये खूप रेस्पिरेटरी इश्यूज झालेले आहे रेड डस्ट सॉईलमुळे.
आत्ता आम्हाला संविधानाने दिलेला जो अधिकार आहे मतदानाचा, हीच आम्हाला संधी आहे. कारण की आज आम्ही ही संधी सोडली तर आम्हाला माहिती आहे परत पाच वर्षे आमच्याकडे बघणार नाहीत कोणी. आणि आमची लहान मुलं असतील, आमच्या वडीलधारी लोक आहेत, हे सगळे श्वसनाच्या आजाराने ते फाईट करतायत आणि त्यांना सहन करावं लागणार आहे आम्हाला.
आणि या संदर्भात आता अधिक माहिती घेण्यासाठी जाणार आहोत आपण दादरमध्ये, तिथे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आहेत. विनय, काय सांगाल, कारण संताप व्यक्त केलेला आहे इथल्या नागरिकांनी, धुळीचा त्रास होतोय आणि त्यामुळे मतदानावर बहिष्कार घालणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. का अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, आपण जर पाहिलं मुंबईतल्या शिवाजी पार्कच्या परिसरामध्ये एक जर घर विकत घ्यायचं म्हटलं तर या परिसरामध्ये कोणीही घर विकत नाही. कोणालाही नवीन घर विकत घ्यायचं म्हटलं तर त्यांना मिळत नाही, कारण हा शिवाजी पार्कचा परिसरच त्या पद्धतीचा आहे. परंतु आता ह्या सध्या परिसरामध्ये जी लोकं राहत आहेत, जी रहिवासी राहत आहेत, त्यांना मात्र अनेक आजारांनी ग्रासलेलं आहे. कारण ते त्यांच्या दारं खिडक्या कधी दिवसभर उघडं ठेवू शकत नाही, कारण जर दारं खिडक्या उघडल्या तर घरामध्ये अक्षरशः लाल मातीचे संपूर्ण धूळ आतमध्ये जात असते. सकाळी मोकळा श्वास घ्यायचं म्हटलं, मॉर्निंग वॉक करायचं म्हटलं तर या धुळीच्या साम्राज्यामुळे तेही करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या शिवाजी पार्कच्या परिस परिसरातील सगळे रहिवासी राहत आहेत. वारंवार विनवणी विनवणी करण्यात आली, राजकीय पुढाऱ्यांना भेटण्यात आलं, परंतु राजकीय पुढारी देखील अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत आहेत. महापालिका अधिकारी असतील किंवा राज्य सरकारचे अधिकारी असतील, यांनी ही लाल माती काढण्यास ते तयार नाही आहेत. मात्र आपण जर पाहिलं दोन हजार एकवीस साली हजारहून एक हजारहून अधिक ट्रक लाल माती ह्या संपूर्ण मैदानावरती टाकण्यात आली होती. खरं म्हटलं तर हा जो शिवाजी पार्कचा मैदान आहे यामध्ये एक्केचाळीस नैसर्गिक विहिरी आहेत आणि ह्या विहिरीमध्ये पाण्याचा मोठा साठा आहे. जर राज्य सरकार किंवा मुंबई महापालिकेने ठरवलं तर हा संपूर्ण परिसर, हा संपूर्ण मैदान हिरवगार होऊ शकतं, एक पर्यटन स्थळ तयार होऊ शकतं ह्या हिरवगार मैदानावरती, उद्यानामध्ये. परंतु तसं होत नाही आहे. इथले रहिवासी त्रस्त तर आहेत आहेत परंतु संचलनासाठी जे आता पोलीस अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांना देखील या धुळीचा त्रास होतो. दररोज सकाळी इथे मुलं जी खेळाडू मुलं असतात ती या मैदानामध्ये येत असतात, त्या मैदानामध्ये तर त्यांना देखील धुळीचा मोठा त्रास होत असतो. एवढं सगळं होत असताना राजकीय पुढारी सभा घेतात, इथे सभेपुरतं एकमेकांच्या वरती आरोप प्रत्यारोप केले जातात, मात्र कोणालाही या शिवाजी पार्कच्या मैदानामधले जे धुळीचं साम्राज्य आहे हे मात्र कोणाला दिसत नाही आहे. म्हणून इथल्या ज्या परिसरातील जे सगळे रहिवासी आहेत ह्या सगळ्या श्वसनाच्या आजाराने त्रस्त आहेत, त्यांना आता इथे राहणं मुश्किल होऊन बसलंय.
अगदी
त्यामुळे राज्य सरकार यावेळी लक्ष देणार नाही, त्यांना माहिती आहे.
अगदी हम्म
त्याचमुळे आता आमचा जो अधिकार आहे, मतदानाचा जो अधिकार आहे तो आम्ही ह्यावेळी बजावणार नाही, आम्ही बहिष्कार टाकणार आहे, राज्य सरकारला दाखवून देणार.
अगदी विनय, त्यामुळे आता या बहिष्काराचा जो त्यांनी इशारा दिलेला आहे याकडे आता महापालिका कशा पद्धतीने बघणार, सरकार कशा पद्धतीने बघून कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.